स्वामींचा फोन स्विच ऑफ आहे.
भाऊजी, लिंबू जळायला लागला याचा अर्थ नक्कीच माझी माया मोठ्या संकटात सापडली आहे.
माया त्या आत्म्याच्या ताब्यात सुरक्षित आहे की नाही काहीच कळत नाहीये. मला खूप भीती वाटते. माया सुरक्षित परत येऊ दे बस.
तू धीर धर ताई, माया नक्की परत येईल, काळजी करू नकोस. तू जरा धीर धर.
शे, नेमका आता स्वामींचा फोन स्विच ऑफ काय?
भाऊजी, वेळ जशी पुढे सरकते तशी माझ्या मनाची हुरहुर वाढते.
ऐका, घरात दुष्ट आत्मा आहे हे कळल्यावर घरात कोणी जाऊ नका असं म्हणाले होते मांत्रिक.
आता आपण बाहेरच तर उभे आहोत ना?
अ, नाही, देवसेना आतच आहे.
काय म्हणालीस, ती आत आहे?
अ, मालक, ती आतमध्ये खेळते, मी तिला घेऊन येते.
ए, तू थांब, मी जाऊन तिला घेऊन येतो.
नाही थांब, तू नको. हे बघ, तुझं लग्न ठरलंय. जर का मायासारखा तू देखील संकटात सापडलास तर मग काय होईल? नाही, तू थांब.
मला काही होणार नाही बाबा.
अरे जरा माझं ऐक ना, तू उगाच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नकोस.
माझी मुलगी आतमध्ये एकटी आहे.
हो, मला माहितीये, मी तिला जाऊन घेऊन येतो.
मालक, आधीच तुमची तब्येत ठीक नसते आणि त्यात जर एखादा प्रसंग ओढावला तर काय करणार तुम्ही?
मला काहीही होणार नाही.
दादा, ती अगदी बरोबर बोलते. आपण दुसऱ्या कोणाला तरी पाठवूया का?
हे बहुतेक आपल्याला फसवणार आहे.
हा, आपण मूर्ती आणि त्याच्या बाबांना पाठवू.
काय? आम्ही जाऊ?
कशाला घाबरताय? दोघं एकत्र जाणार आहात ना, नीट जाऊन या.
भाऊजी,
अरे उगाच कशाला घाबरताय? लवकर जा आणि तिला घेऊन या.
वाचलो मी. आत दुष्ट आत्मा.
अरे दोघे लवकर जा आणि देवसेनेला घेऊन या. अरे लवकर जा, शुंभासारखं उभे का आहात?
ठीक आहे.
थांब रे, आता ये. मूर्ती,
बाबा,
तू इकडे जा, कळलं? मी इकडे जाऊन बघतो तिला. जा, चल. देवसेना, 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 कुठे आहे तू देवसेना? देवसेना, अ? अ, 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 अ. काय रे, तुला तिकडे शोधायला बोललो होतो, तू इथे काय करतोयस? जीव काढलास तू माझा. चल जा.
उफ. देवसेना, देवसेना,
ए,
देवसेना,
हं? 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 इथे काय करतोय? हं? मी मगाशी कोणाला ओरडलो मग? अरे देवा, देवसेना, देवसेना,
देवसेना, देवसेना, देवसेना. अहो तुम्ही इथे काय करताय? मला तिकडे शोधायला सांगून तुम्ही अजून इथेच उभे आहात. अहो असं काय करताय? जा ना, लवकर शोधा ना. जा.
देवसेना.
बाबा, बाबा, इतक्या लवकर हे इकडून तिकडे कसे गेले? बहुतेक आत्मा तर नाही ना? हॅलो स्वामीजी, अहो केव्हापासून तुमचा फोन स्विच ऑफ येतोय.
हॅलो.
आहात कुठे तुम्ही?
हो, माझा फोन स्विच ऑफ झालाय. हा, मी ड्रायव्हरच्या फोनवरून कॉल केलाय. बोल.
तुमच्या सांगण्याप्रमाणे आम्ही लिंबू कापून दोन्ही दारात ठेवला आणि तो जळायला लागला.
आता काय करायचं काही सुचत नाहीये.
आता आलो की पाहतोच मी. तोपर्यंत तुम्ही सगळे सतर्क राहा. आजपर्यंत त्या आत्म्याबद्दल आपल्याला काहीच माहित नव्हतं. आत्मा त्याच्या इच्छेप्रमाणे स्वतंत्र राहिला असेल, त्याची तुम्हाला जाणीव झाली याची त्या आत्म्यालाही माहिती मिळाली असेल. आता तो आत्मा काहीही करू शकतो. मी बोलल्याप्रमाणे कोणीही घराच्या आत जायचं नाहीये. जर कोणी गेलं तर त्याच्या जीवाला खूप धोका आहे. सगळ्यांनी सावध राहा. मी शक्य तितक्या लवकर तिथे पोहोचतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा आत्मा खूप खतरनाक आहे. हे भूतच आहे माझ्या मुलाच्या रूपात माझ्या समोर आलंय. भूताला आगीची भीती वाटते. आता दाखवतो मी. हा?
बहुतेक भूत बाबांच्या रूपात आलंय. भूतांना चपलेची भीती वाटते. मी आता माझी चप्पलच काढतो.
धर्मराज, मूर्ती, धर्मराज, आतमध्ये काय करताय?
हं?
मूर्ती, मूर्ती.
तुला कंटाळा आलाय म्हणाली होतीस ना?
हो.
चल मी गंमत दाखवते, तू नक्की खुश होशील.
सुपर आयडिया आई.
चल.
देवसेना,
देवसेना, तिची खेळणी तर इथेच आहेत, ती कुठे गेली असेल? देवसेना, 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 देवसेना. देवसेना, देवसेना. सायकल तर आत होती, इथे कशी आली? अरे ए ए थांब, ए थांब, ए थांब, ए थांब. अरे थांब, अरे अरे वाचवा.
सुपर. तुम्हाला असंच पाहिजे.
बस इथे. हा,
आई, त्यांच्या बरोबर आपण असं करतोय हे चुकीचं आहे ना?
त्यात काहीही चुकीचं नाहीये. ते तर खूपच दुष्ट आहेत. त्यांना तर ही शिक्षा पण खूपच कमी आहे.
हो, यांना ना आपण अशीच शिक्षा देऊया.
हम्म.
<laughs> अये!
हाय फाय.
ए, आतून कसला आवाज येतोय?
बाबा तुम्ही थांबा, मी जाऊन बघून येतो तिकडे. थांबा थांबा.
ए थांब, तू आत जाऊ नकोस.
बाबा, माझी देवसेना आतमध्येच आहे, त्यामुळे मला जाऊन बघावंच लागेल. बाबा तुम्ही थांबा, मी जाऊन येतो.
ए तू नाही जायचंस, नाही जायचंस.
बाबा बाबा.
मालक, तुम्ही चिंता करू नका. आपली नागदेवता आपली रक्षा करेल. आजपर्यंत मी तिच्याकडे कधीच काही मागितलं नाही, पण आज पहिल्यांदाच मी तिच्याकडे देवसेनेची सुखरूपता मागितली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, मी ज्या नागदेवतेची पूजा करते ती जर खरी असेल तर या वारुळाची माती आत जाऊन त्याची अग्नी होऊन ती दृष्ट आत्मा त्या आगीत जळून नष्ट होऊन जाईल. नागदेवता, मी तुझ्यावर मनोभावे श्रद्धा करते. आता तूच चमत्कार घडव आणि आत्म्याला पळवून लाव.
आई, आई, काय झालं आई? कशाला ओरडतीयस आई? आई, काय झालं तुला?
गंगा, वारुळातली माती फेकली म्हणून आवाज ऐकायला येतोय. ती आत्मा त्या मातीला घाबरली असावी आणि मातीमुळे जळून खाक झाली असेल.
नागदेवतेची शक्ती, ती आत्मा या शक्तीला सहन नाही करू शकत, म्हणून ती ओरडतीये. तिचा खेळ थोड्या वेळात संपून जाईल.
काय गं, त्या तंबोरांच्या बहिणीसारखी बोलायला लागलीयस का? तुला जर संधी मिळाली तर तू सुद्धा पूजापाठ चालू करशील ना?
वारुळाची माती संपली, मी अजून घेऊन येते. हा,
हं, मला असं वाटतं ही नाही सुधारणार, हिला पण वेळ लागलाय.
देवसेना, तू जा.
आई, काय झालं आई?
देवसेना, तू जा बाहेर.
काय झालं आई?
जा बाहेर देवसेना. देवसेना जा.
हे सगळं काय?
बाबा, बाबा, माझी आता सहनशक्ती संपली आहे. माझ्या मुलीचा अजून पत्ता लागला नाहीये आणि जे आतमध्ये आणायला गेले होते ते सुद्धा अजून बाहेर नाही आले.
मी सांगितलं ना, तू कुठेही जायचं नाहीयेस.
बाबा, तिला आतमध्ये काही होण्याच्या आधी मला तिला वाचवावं लागेल.
बाबा, बाबा, बाबा,
देवसेना,
बाबा,
देवसेना,
बाबा,
देवसेना सुखरूप आहे.
माया, तू बरी आहेस ना?
मला काय होणार आहे बाबा?